प्रकाश आंबेडकर सोबत आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल घडेल, केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंचे आंबेडकरांना निमंत्रण. राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चर्चा आहे. ठाकरे बंधू एकत्र येत असतील आणि त्याचवेळी प्रकाश आंबेडकर आणि मी एकत्र आलो तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल घडेल असा विश्वास केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केला आहे. प्रकाश आंबेडकरांनी एक पाऊल पुढं टाकलं तर आपली चार पावलं मागे जाण्याची तयारी असून रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांना करण्याची खुली ऑफर केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी दिली आहे. प्रकाश आंबेडकर, आनंदराज आंबेडकर, भीमराव आंबेडकर, राजेंद्र गवई, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांचे पक्ष एकत्र करून रिपब्लिकन पक्षांमध्ये ऐक्य हवे आहे. सध्या त्याची नितांत गरज असल्याचेही आठवले म्हणाले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कोकण प्रदेश उपाध्यक्ष काशीनाथ रुपवते यांच्या नेतृत्वाखाली गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव खोपोली शहरात आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी केंद्रीय मंत्री रामदास आठवले प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
एकमेकाच्या विरोधामध्ये बोलून चालणार नाही आहे. मला सगळे पत्रकार विचारतायत की उद्धव ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेब एकत्र येत आहेत, ते दोन भाऊ एकत्र येत आहेत, तुम्ही भाऊ भाऊ एकत्र येणार आहात का? बाळासाहेब आंबेडकर तुम्ही एकत्र येणार आहात का? बाळासाहेब आंबेडकर, आनंदराज आंबेडकर आणि भीमराव आंबेडकर एकत्र येणार आहेत का? या तिघांचे वेगवेगळे पक्ष आहेत. माझा पक्ष आहे, गवई साहेबांचा राजेंद्र गवईंचा पक्ष आहे, जोगेंद्र कवाडे सरांचा पक्ष आहे, खोब्रागडे गटामध्ये 4-5 गट आहेत. तर या सगळ्या गटांना एकत्रित आणा असं लोकांचं म्हणणं आहे. जर एकत्र येण्याची तयारी बाळासाहेबांनी तर दाखवली तर मी 4 पावलं मागे येण्याची माझी तयारी आहे. माझं रिपब्लिकन पक्षाचं अध्यक्षपद हे बाळासाहेबांना देण्याची माझी तयारी आहे. ते माझ्यापेक्षा ते सिनियर आहेत, ते पॉलिटिकल चांगला अभ्यास असणारे आहेत आणि बाळासाहेब आंबेडकर यांनी जर एकत्रित आलो तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठा बदल झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं आपला समाज हा भोळाभाळा समाज आहे, आपला समाज रोज कष्ट करणारा समाज आहे, कधी मध्ये उपाशी तापाशी राहणारा समाज आहे.
RPIचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक यांच्यासह जिल्ह्यातील पदाधिकारीही यावेळी उपस्थित होते. जयंती कमिटीचे प्रमुख आणि RPIचे युवक शहर अध्यक्ष रुपेश रुपवते, विशाल गायकवाड, प्रवीण शिंदे, सलीम शेख यांनी रामदास आठवले यांना मोठा पुष्पहार घालून त्यांचे स्वागत केले. संदीप ओव्हाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.